नमस्कार मित्रांनो, PRINCE INDIA GROUP या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. ITI Admission 2024 प्रवेशासाठी ज्या मुलांना अद्याप ॲडमिशन मिळालेली नाही अशा मुलांसाठी सुवर्ण संधी आहे. तर ITI Kurla हा जो आहे मुंबईच्या मध्यावर असलेला ITI, Vidyavihar वेस्टला एक 10 मिनिटाच्या अंतरावर ITI आहे. तर सध्या इथंसुद्धा बऱ्याचशा जागा रिक्त आहेत. तर आता ज्या मुलांनी अद्याप फॉर्म भरलेला नाही अशा मुलांसाठी 1 सप्टेंबर ते 6 सप्टेंबरपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. तर सगळ्यांना माहितीच आहे डॉक्युमेंट काय लागतात, तरी पण living certificate, caste certificate, marksheet आणि जर तुम्ही OBCमध्ये असाल तर नॉन क्रिमिनल, नसेल तर तुम्ही ओपनमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता. तर 1 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर तुम्हाला येऊन काय करायचं आहे, इथं फॉर्म भरायचा आहे. आणि लगेच तुम्हाला 7 सप्टेंबरला शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था रिक्त जागा संस्थास्तरीय समुपदेशन फेरी भरण्यासाठी ज्या काही जागा शिल्लक आहेत त्या तुम्हाला 7 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला कळेल. आणि त्याच दिवशी समुपदेशन फेरीसाठी पात्र उमेदवार म्हणजे तुम्हाला मेरिट लिस्टसुद्धा त्याच दिवशी 7 तारखेला जाहीर होईल. म्हणजे एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे आणि SMS कळवणे, तर हे 7 तारखेला तुम्हाला संध्याकाळी 5 वाजेपर्यंतच तुम्हाला कळणार आहे. आणि लगेच दुसऱ्या दिवशी 8 सप्टेंबरला नोंदणीकृत तथा अप्रवेशित उमेदवारांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्था निहाय व्यवसाय निहाय रिक्त जागांचा अभ्यास करून संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी उमेदवारांनी व्यक्तिशः संस्थेत उपस्थित राहणे गरजेचे आहे. याला आपण थर्ड फेज काउन्सिलिंग फेरी म्हणजे तुम्हाला जे काही ॲडमिशन घ्यायचे आहे तर प्रत्यक्ष तुम्हाला 8 तारखेला 8 सप्टेंबर ते 12 सप्टेंबरपर्यंत मला ॲडमिशन घेता येईल. तर हे झालं ॲडमिशन बाबतीमध्ये महत्त्वाची सूचना. परंतु बरेचसे मुलं फॉर्म भरतात आणि व्हेरिफिकेशन करत नाही. तर मग 1 सप्टेंबर ते 6 सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरला लागेल, तिथंच व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर 7 तारखेला तुम्हाला मेरिट लिस्ट लागणार आणि SMSद्वारे कळवलं जाईल आणि लगेच 8 तारखेला तुम्हाला ॲडमिशन घेताना तुमचे सगळं मूळ ओरिजिनल कागदपत्र, त्याचबरोबर तुमच्याकडे फी असणं गरजेचं आहे. तर मुंबईमध्ये मध्यावर राहत असाल तर तुम्हाला ITI Kurla विद्याविहारला जवळच असं ITI आहे आणि वॉकेबल म्हणजे 10 मिनिटाच्या अंतरावर हा ITI आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला? आमच्या यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.